नमस्कार मैत्रिणींनो, Yogita Asha Swayamsevika या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जून 2025ची उत्तरपत्रिका. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. त्यातील पहिलं, मलेरिया वाहक डासाचे नाव सांगा. त्याचं उत्तर आहे 2 नंबरचं ॲनाफिलिस मादी. दुसरा प्रश्न, डासांची अंडी नष्ट करण्यासाठी कोणते मासे सोडले जातात? त्याचं उत्तर आहे गप्पी मासे. तिसरा प्रश्न, कोरडा दिवस किती दिवसांनी साजरा करतात? त्याचं उत्तर आहे 7 दिवस. प्रश्न चौथा, एका रक्त नमुन्याचे आशांना किती मानधन मिळते? त्याचं उत्तर आहे 15 रुपये. त्यांचं उत्तर तिथे चुकलेलं आहे, आपलं उत्तर 15 रुपये हेच बरोबर आहे. पाचवा प्रश्न, डासांची वाढ होऊ नाही म्हणून कोणता उपाय करावा? पहिलं, ज्या ठिकाणी डास येतात त्या ठिकाणी फवारणी करावी. दुसरं, पाणी साचवू देऊ नये. तिसरं, साठलेल्या पाण्यावर तेल टाकावे. त्याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. त्याचा दुसरा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. पहिलं क्युलेक्स, त्याचं उत्तर आहे हत्तीरोग. दुसरं एडिस इब्जिती, त्याचं उत्तर आहे डेंग्यू. तिसरं ॲनाफिलिस, त्याचं उत्तर आहे मलेरिया. चौथं, दूषित पाण्यापासून होणारा आजार अतिसार. प्रश्न पाचवा, हवेतून होणारा आजार, त्याचं उत्तर आहे स्वाईन फ्लू. प्रश्न क्रमांक तिसरा, चुकी बरोबर पर्याय निवडा. त्यातील पहिलं, कावीळ हा आजार डासांमार्फत पसरतो, त्याचं उत्तर आहे चूक. प्रश्न दुसरा, क्लोरोक्विनची गोळी ही मलेरिया आजारावर दिली जाते, त्याचं उत्तर बरोबर. तिसरं, घाणेरड्या पाण्यात डासांची उत्पत्ती होते, त्याचं उत्तर चूक. प्रश्न चौथा, झिंकची गोळी अतिसार झालेल्या रुग्णांना दिली पाहिजे, त्याचं उत्तर बरोबर. पाचवा, जानेवारी 2025 पुण्यात गुलेन बारी सिंड्रोम आजार दूषित पाण्यामुळे पसरला आहे, त्याचं उत्तर बरोबर आहे. प्रश्न चौथा, एका वाक्यात उत्तरे द्या. पहिलं, मलेरिया आजार कोणत्या परजीवी जंतूमुळे होतो? त्याचं उत्तर आहे प्लाझ्मोडियम. दुसरं, डासांची पैदास कोठे होते? उत्तर, साठलेल्या पाण्यात. तिसरं, आशाने हिवतापासाठी कोणती गोळी देणे गरजेचे असते? त्याचं उत्तर पॅरासिटामॉल.
प्रश्न चौथा, दूषित पाण्यापासून होणाऱ्या आजारांची नावे सांगा. त्याचं उत्तर कावीळ, कॉलरा, अतिसार. प्रश्न पाचवा, डेंग्यूचा प्रसार कोणत्या डासांमार्फत होतो? त्याचं उत्तर आहे एडिस इजिप्ती. आणि जर पुढील प्रश्न बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.